आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
बोरीस येथे श्री सती अहिल्यादेवी यात्रोत्सवाला उत्साहात सुरुवात. हजारो भाविकांनी घेतले दर्शन. पायी यात्रेनेही मोठी उपस्थिती. धुळे जिल्ह्यासह संपूर्ण खानदेशात प्रसिद्ध असलेल्या बोरीस येथील श्री सती अहिल्यादेवी यात्रोत्सवाला दिनांक 17 जानेवारीपासून उत्साहात सुरुवात झाली. श्री सती अहिल्यादेवी यांच्या 194व्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित या यात्रोत्सवासाठी पहिल्याच दिवशी हजारो भाविकांनी दर्शन घेतले. यात्रेनिमित्त नवसपूर्तीसाठी भाविक मोठ्या श्रद्धेने उपस्थित राहतात. बोरीस लामकानी पंचक्रोशीसह धुळे जिल्ह्यातील तसेच खानदेशातील अनेक भागातून भाविक पायी यात्रा करून श्री सती अहिल्यादेवींच्या दर्शनासाठी येतात. यात्रोत्सवामुळे परिसरात उत्साहाचे वातावरण असून हॉटेल व्यावसायिक, संसारोपयोगी साहित्य विक्रेते, करमणुकीची साधने, खेळणी तसेच इतर लघु व्यावसायिक मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत. यात्रेदरम्यान सुरक्षाविषयक सर्व आवश्यक उपाययोजना करण्यात आल्याचे श्री सतीदेवी ट्रस्ट बोरीस संस्थेचे अध्यक्ष श्री सुभाष देवरे यांनी सांगितले. महिला व पुरुषांसाठी स्वतंत्र दर्शन व्यवस्था, CCTV कॅमेरे, योग्य पार्किंग व्यवस्था तसेच स्वयंसेवकांची नेमणूक करून जबाबदाऱ्या निश्चित करण्यात आल्या आहेत. सकाळी 4 वाजता माजी सरपंच श्री विलास देवरे, युवा उद्योजक श्री निखिल देवरे तसेच माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सौ धरती देवरे यांच्या हस्ते देवीची आरती संपन्न झाली. यात्रेच्या कालावधीत शांतता व नियमावली पाळावी असे आवाहन ट्रस्टचे सर्व विश्वस्त, पदाधिकारी व ग्रामस्थांनी केले आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसे, धुळे.
आमच्या या बोरीस गावातील जागतिक दैवत सती अहिल्या मातेची यात्रा दरवर्षी भरत असते पौष वैद्य अमावस्येला. या यात्रे कमीत कमी सती अहिल्यादेवीची पुण्य तिथीनिमित्त 194 पुण्यतिथीनिमित्त आमच्या या बोरीस गावात सती आईच्या पावनभूमीमध्ये अखंड हरिनाम सप्ताह जवळजवळ 52 वर्षापासून चालत आलेला आहे आणि तो याच्या पुढे बी चालत राहील. यात्रेचं निमित्त जर बघितलं तर या महाराष्ट्राच्या पूर्ण कानाकोपऱ्यातून बरेच लोक काही मान मानून जातात मातेला आणि ते नवस फेडण्यासाठी यात्रेत येत असतात. यात्रेत येत असताना आमच्या श्री सतीदेवी ट्रस्टचे अध्यक्ष मान्य दादासाहेब सुभाषजी देवरे यांनी आलेल्या भाविकांसाठी काही सुखसोयी उपलब्ध करून दिलेल्या असतात. राहण्यासाठी एक मोठं सभामंडप बनवलं यावर्षी. दादांची संकल्पना असते की बुवा आपल्या गावची यात्रा सुखरूप पार पडावी. ते जवळजवळ ठाण मांडून 10 ते 12 दिवस या बोरीस गावात असतात. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून ते खूप दक्षता घेतात.
आणि पोलीस डिपार्टमेंटचं एक आमच्या इथं दूर पोलीस क्षेत्र कार्यालय आधीपासून उपलब्ध आहे. कैलासवासी बापूजींनी ती पण आमच्या या बोरीस गावाला पोलीस स्टेशनची सोय करून दिलेली आहे. त्या माध्यमातून पोलीस डिपार्टमेंट बी सतर्क राहतं. पार्किंगची व्यवस्था आम्ही आमच्या ट्रस्टच्या मार्फत बी केलेली असते. काही गावातील लोक पण पार्किंगची व्यवस्था सुरळीत पार पाडतात. आणि आमच्या या बोरीस गावात गणेश टेक्स्टाईल मिलचे अध्यक्ष मान्य बाबासाहेब निखिलजी देवरे हे दरवर्षी लामकानी निजामपूरकडून गुजरात मार्गे येणारे जे भाविक असतात त्यांची नाश्त्याची, चहा पाण्याची सोय विनामूल्य केलेली असते. लाखो भाविक त्या चहा पाणी आणि नाश्त्याचा स्वाद घेतात. आणि पायी चालत येताना आमच्या या बोरीस गावात जवळजवळ चारी बाजूने लोक सरवणपासून तर इकडं निजामपूरपासून, इकडं मेरगावपासून सगळे लोक पायी चालत येतात. पायी चालत येत असताना त्यांना आरामदायीसाठी आम्ही त्यांची व्यवस्थाही करतो. आता एक संकल्पना केलेली आहे की आमच्या या मंदिराचं जीर्णोद्धार करण्यासाठी जसं जयपूर राजस्थानकडे दगडाचे मंदिरं असतात, त्याच्यात गुलाबी दगडाचं एक असतं, काळ्या दगडाचं असतं, काही फिकट असतं. तर आमच्या दादासाहेबांच्या मनात एक संकल्पना आलेली आहे की आपण आपल्या या बोरीस गावामध्ये काल्पनिक असं मंदिर उभं राहील. जवळजवळ ते 2.5-3 कोटीचं जो प्रोजेक्ट आहे दादांच्या मनात आहे, ते दादा आमचे करून दाखवणार. आणि दादांचं वागणं असं आहे की सर्व जाती धर्माच्या लोकांशी एक संघाने, बोरीस गाव हे माझं पूर्ण भाऊबंदकीचं गाव आहे, माझा परिसर पूर्ण भाऊबंदकीचा आहे. आमचा लामकानी जिल्हा परिषद गटचे जे <clears throat> ZP सदस्य आहेत, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष धरतीताई निखिलजी देवरे यांनी ज्या दिवसापासून त्यांनी झेडपीच्या इथं प्रवेश केला जिल्हा परिषद सदस्य म्हणून, महिला बाल कल्याण सभापती म्हणून, त्यांनी कोरोना काळामध्ये जवळजवळ एक दिवस असा आठवला नाही की ताई कुठं कुठल्या गावाला भेट द्यायला गेले नाही. त्यांनी बोराडीच्या शेवटच्या टोकापर्यंत, कोकणपट्टी आदिवासी पट्ट्यापर्यंत त्यांनी प्रत्येक कोरोना काळाच्या लोकांना सांत्वनपर आणि त्यांना त्यांच्या पाठीशी हात ठेवून त्यांनी सदैव आमच्या या आजपर्यंत कोणी या जिल्हा परिषदमध्ये महिला बाल कल्याण समितीचं सभापती पद सांभाळलं असेल त्याच्यात या महाराष्ट्रामध्ये आमच्या धरतीताई निखिलजी देवरे यांचा एक नंबर लागतो. आणि त्यांना पहिल्यांदा बिनविरोध निवडून दिल्यानंतर परत ती जागा काहीतरी कारणास्तव काही आरक्षणच्या माध्यमातून ती कॅन्सल केली आणि पुनश्च आमच्या या लामकानी गटाला इलेक्शनाला आम्हाला सामोरं जावं लागलं. सामोरं जात असताना ताईंना परत आम्ही उभं केलं जिल्हा परिषद या लामकानी गटामध्ये. त्यांच्या विरोधात जे लोक उभे राहिले, महाराष्ट्रामध्ये सगळ्यांचं लक्ष या धुळे जिल्ह्याच्या लामकानी गटावर होतं की बुवा राजकारणी वर्चस्व कसं खाली कमी करायचं. परंतु आमच्या सतीआईच्या आशीर्वादाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमच्या धरतीताई निखिलजी देवरे या सर्वात जास्त मतांनी निवडून आल्या. आमची सतीआईची पुण्याई, सतीआईचा आशीर्वाद आणि कैलासवासी बापूजी यांनी आमच्या बोरीस गावामध्ये शिक्षणाची अशी सोय उपलब्ध करून दिलेली आहे की या परिसरातील यावेळेस पहिल्या सुरुवातीच्या काळामध्ये त्यांना धुळ्याला शिक्षणासाठी जावं लागत असत, पण आता या परिसरामध्ये सिनियर कॉलेज, ज्युनियर कॉलेज आमच्या या बापूजींच्या पावलावर पाऊल ठेवून आमच्या दादासाहेबांनी उपलब्ध करून दिलेली आहे. आणि दादांच्या मनात जे जे काम करायचं असतं ते काम 100% पूर्ण होतं आणि दादा संपूर्ण गावाला हाताशी धरून कामाची रूपरेषा आखतात. प्रत्येक गावाच्या म्हणजे आमच्या परिसरातील लोकांनाही विचारतात की आपल्याला काही पुढची सोयीसुविधा उपलब्ध करायची आहे. आमच्या बोरीस गावामध्ये <clears throat> high school आहे. हायस्कूलमध्ये पहिल्यांदा विद्यार्थिनी आणि विद्यार्थी एकाच शाळेमध्ये एकाच बेंचवर बसायचे, पण आत्ताच्या या जवळजवळ 14-15 वर्षापासून कन्या शाळा आम्ही सेपरेट केलेली आहे. तिथं 650 ते 700 मुली सेपरेट शिकतात आणि मुलांची जी शाळा आहे 5वी ते ज्युनियर सिनियर कॉलेजपर्यंत जवळजवळ 1000-1200 मुलं शिकतात. टोटल आमच्या सतीदेवीच्या 7 संस्था आहेत. त्याच्यात एक बोरीसची आहे, बोरीसमध्ये 2 हायस्कूल आहेत, जवळजवळ 45 ते 50 लोकांचा आमचा स्टाफ आहे. आणि परत ह्याच बोरीसमध्ये सती आईच्या माध्यमातून श्री सती इंग्लिश स्कूल या बोरीस गावामध्ये दादांनी उपलब्ध करून दिली. त्या इंग्लिश स्कूलमध्ये सुद्धा जवळजवळ 450 ते 500 मुलं शिकतात. आणि अवधानला एक हायस्कूल आहे आमच्या या सतीदेवीच्या ट्रस्टची, मोहाडीला एक हायस्कूल आहे, परत गोंदूरला एक हायस्कूल आहे, मोर शेवडीला परत यावर्षी आमची एक हायस्कूल चालू केलेली आहे, जुनवणीला पण एक हायस्कूल चालू केलेले आहे. आमच्या सतीआईच्या या पुण्याईने आमच्या गावाचाही विकास होतो आणि आम्ही परिसराचाही विकास करतो. या माध्यमातून मी राजेंद्र एकनाथ देवरे या गावाचा एक पोस्टमास्टर म्हणून आणि एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून आणि दादांचा एकदम खंद कार्यकर्ता म्हणून मी आपल्याला माझ्या माध्यमातून बाईक देत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, नमस्कार.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.